दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
फाल्गुन वद्य तृतीया तिथीनुसार शिवजयंती निमित्त शहरात सोमवारी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्वत्र भगवेमय वातावरण झाले होते.
नाशिकमधील वाकडी बारव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी भगवे फेटे परिधान करत मिरवणुकीचा आनंद घेतला. यावेळी भक्तिचरणदास महाराज, राष्ट्रसंत सोमेश्वरानंद महाराज, महंत सुधीर पुजारी, महंत अनिकेत शास्त्री, मधुकर कड, गजेंद्र पाटील, रामसिंग बावरी, किरणसिंग पवार, श्याम पवार, प्रसाद बावरी, वीरेंद्रसिंग टिळे, भारत डांगरे, निखिल सासे आदी मान्यवरांच्या हस्ते वाकडी बारव येथून श्रीफळ वाढवून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक युवकांनी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके केली. तर महिला आणि मुलींनी डीजेच्या तालावर ठेका धरल्याचं दिसून आलं. यावेळी मिरवणुकीमध्ये दोन चित्ररथ मंडळ सहभागी झालेले पाहायला मिळाले. यात हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ ट्रस्ट व भोईराज फाउंडेशन भोई समाज यांचा सहभाग होता. तर बारा फुटी शिवरायांचे भव्य सिंहासनावरील मूर्ती आकर्षण ठरली. भगवे फेटे परिधान करून हजारो महिला व नागरिक या मिरवणुकीत सहभागी झालेले पाहायला मिळाले. मिरवणुकीसाठी भद्रकाली आणि सरकारवाडा व पंचवटी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.